नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिने नुकताच तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमधून जुईने ठरलं तर मगच्या प्रेक्षकांना एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. सोबतच खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांवर संताप व्यक्त केला आहे. या मालिकेमध्ये प्रियाला 7 वर्षाची शिक्षा झाली असल्याने ही मालिका आता लीप घेणार का किंवा कोर्ट केस संपल्याने मालिका संपणार का, अशा बातम्या सध्या सोशल मीडियावर पसरवल्या जात आहेत. आणि या संदर्भातच जुईने आता पोस्ट शेअर करत सांगितलं आहे, मालिकेमध्ये कोणताही लीप येणार नाहीये, तसेच मालिका बंद देखील होणार नाहीये. YT channels आणि इतर सोशल मीडिया पेजेसने अशा खोट्या बातम्या पसरवणे आता थांबवा. उलटा आता एक एक गोष्टीचा उलगडा होत जाणार आहे. त्यामुळे प्रिय प्रेक्षकांनो, अशीच मालिका पाहत राहा आणि मालिकेला प्रेम करत राहा, अशी पोस्ट जुईने शेअर केली आहे. एकंदरीत जुईने ही मालिका लीप घेणार नाहीये, तसेच मालिका बंद देखील होणार नाहीये. त्यामुळे खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका, असं तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर ठरलं तर मग मालिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.